अशोक चव्हाणांच्या भाजप पक्षप्रवेशानंतर वंचित नेत्या अंजली आंबेडकर यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. जे आमच्याशी चर्चा करायला येतात तेच नेमकं भाजपमध्ये जात आहे, अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे. काँग्रेस 2019 मध्ये वंचित सोबत युतीसाठी विखे पाटलांना पाठवत होतं व आता चव्हाणांना पण दोघेही जण भाजपामध्ये गेले. आता वंचित मध्ये देखील गोंधळ होतोय, ज्यांच्याशी चर्चा करतोय तेच लोक आता भाजपात जात आहे, अशी टीका अंजली आंबेडकर यांनी केली आहे.
राष्ट्रीय काँग्रेसतर्फे जी लोकं चर्चेला येत होती त्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे एक सातत्याने महत्त्वाचे व्यक्ती होते. ते चर्चा चालू असताना भाजपमध्ये गेले. आता 2024च्या निवडणुकांमध्ये ज्या चर्चा चालू आहेत त्याच्यात महाविकास आघाडीच्या दोन्ही बैठकांमध्ये प्रमुख भूमिका ही माननीय अशोक चव्हाण यांची होती, पण ते आता भाजपमध्ये काल गेल्याची सकाळी बातमी आली. मी ट्विट केलं तोपर्यंत बातमी मला कन्फर्म झाली नव्हती, पण बऱ्यापैकी चित्र स्पष्ट झालं होतं. त्यामुळे आमचं वंचित बहुजन आघाडीचं हे अगदी जेन्युइन गोंधळ किंवा कन्फ्युजन आहे की चर्चा करायची आणि चर्चा करत असताना ज्यांच्याशी आम्ही चर्चा करतोय तीच लोकं भाजपमध्ये जात असतील तर आम्ही चर्चा नेमकी करायची कोणाशी? आणि ह्याला थोडीशी पार्श्वभूमी ही काँग्रेसच्या नेत्यांनी सातत्याने 2019 मध्ये सुद्धा आणि आत्ता सुद्धा काँग्रेसचे अनेक वरिष्ठ नेते काही पत्रकारांकरवी किंवा काही वेळेला स्वतः हे वंचित बहुजन आघाडी ही बी टीम असल्याचं एक अपप्रचार किंवा नॅरेटिव्ह सातत्याने करतच असतात. म्हणून खरं तो आम्ही प्रश्न विचारला होता की आता काँग्रेसच्या वरिष्ठांनीच सांगावं की आम्ही नेमकी चर्चा कोणाशी करायची आहे.
मॅडम, आता आघाडीमध्ये समाविष्ट करण्यासाठी नेमकं काय त्रुटी आहेत म्हणजे?
मला असं वाटतं की ती भूमिका वेळोवेळी पक्षाने जाहीर केलेली आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल मी जास्ती काही बोलणार नाही. पण एक निश्चित की महाविकास आघाडी तुटू नाही याच्यासाठी आमचा पूर्णपणे प्रयत्न राहील, कारण आमचा मुख्य शत्रू राजकीय शत्रू हा भाजप आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपला हरवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी सातत्याने काम करते. खरं तसं पाहिलं तर भारिप बहुजन महासंघ आणि वंचित बहुजन आघाडी पहिल्यापासूनच त्वेषाने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढत आहेत, ते आम्ही करत राहणार. त्यामुळे भाजपला हरवण्यासाठी महाविकास आघाडी टिकवणं याचा आमच्या बाजूने पूर्ण प्रयत्न राहील.